बेळंकी परिसरातील सर्व नागरिकांना गणेशोत्सवानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक जाधव बेकरचं बेळंकी चवीचे खाणार त्याला जाधव बेकरीतून मिळणार आमच्याकडे चितळे बाकरवडी जिलेबी मोतीचूर लाडू खाज्या समोसा कचोरी ढोकळा व सर्व प्रकारचे बर्थडे केक योग्य दरात मिळतील एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता जाधव बेकरचं रणदिवे किराणासमोर हायस्कूल रोड बेळंकी प्रोपरायटर रविराज जाधव मोबाईल नंबर नव्याण्णव सव्वीस तेरा चाळीस सतरा बाळासाहेब भवनवरील सर्वसामान्यांचा कैवारी सलगर येथील शेतकऱ्यांच्या बांधावर पाहुई आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरुव यांनी दिलेला विशेष वृत्तांत सततच्या पावसामुळे सध्या शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे भाजीपाला तसेच फळबागांच्या नुकसानीला शेतकऱ्याला सामोरे जावे लागत आहे द्राक्षे हे वार्षिक पीक असून यासाठी पाऊस तसेच उष्णतेची गरज असते मात्र यावर्षी सततच्या पावसाने द्राक्षबागेची फळ छाटणी घेण्यासाठी काळी परिपक्व न झाल्याने शेतकरी चिंतेत दिसत आहेत या, या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक मान्य बाळासाहेब भोनमोरे यांनी सलगरेत शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी व विचारपूस केली बेबरवशाचा निसर्ग यामुळे शेतकऱ्यांचे आतोनात हाल होत आहेत अवकाळी पावसाने या अगोदरच बरेच नुकसान झाले होते आणि आता सततच्या पावसामुळे द्राक्ष शेतकऱ्यांचे कंबरडीज मोडले आहे शासनाने आम्हाला कर्जमाफी किंवा मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली तसेच बाळासाहेब होनमोरे यांनी भेट दिल्याने आम्हा सर्व शेतकऱ्यांना आधार मिळाला असे शेतकरी कैलास कोष्टी म्हणाले यावेळी होणमोरे यांनी सरकारच्या धोरणावर टीका करत सरकारने शेतकऱ्यांची पिळवणूक थांबवावी अशी मागणी केली गेली दोन वर्ष शेतकऱ्यांना अनुदान देण्यात आले नाही शेती औषधे दर वाढल्याने शेतकरी अडचणीत सापडला आहे शेतकरी राजा फक्त पुढील वर्षी चांगले पीक उत्पादन येईल या आशेवर जगत आहे जिल्हा बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हिताच्या विविध योजना राबवल्या जात असल्याचेही होणमोरे यांनी सांगितले तसेच राज्या दोन अडीच वर्षापासून दिले नाहीत कुठलाही खर्च शासन करत असताना फक्त आश्वासन आहे शेतकऱ्यांच्या नावावर मते मागतात प्रत्येक जण म्हणतोय शेतकरी जगला पाहिजे शेतकरी वाचला पाहिजे शेतकरीच आपल्याला अन्नदाता आहे पण शेतकऱ्यांच्यासाठी वापर केला जातो पण शेतकऱ्यांच्याकडून बघितलं जात नाही ह्या शासनाला माझे आव्हान आहे की खरं अन्नदाता शेतकरी आपला आहे आणि फक्त तुम्ही पहिल्यांदा शेतकऱ्याला जगवला की शेतकरी सगळ्यांना जगवतील अशी परिस्थिती आहे शेतकऱ्यांना वेळेत पाणी आणि स्वस्तात जर औषधाने खत दिलं तर आज औषधाचा खर्च बघितला हातांचा खर्च बघितला आणि मजुरीचा खर्च बघितला तर शेतकऱ्यांना शेती नाही असे शे झाले शाश्वत विकास करायचा असेल तर भाऊ शेतीला दिला पाहिजे ह्या दृष्टीनं आणि आज इथं जे पावसामुळं लहरीपणा या निसर्गाचा असते कधी पाऊस असतो जास्त कधी उन्हाळा पडतोय आणि कधी दुष्काळ पुरतोय अशा अवस्था असते मग शेतकरी अशा अडचणी शेतकर जगतोय तर या शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी माझ्याकडून आमच्या राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या गटाकडून आमचे नेते जयंत पाटलांच्याकडून जे जे काय करता येईल सहकार्य आम्ही करू मला जिल्हा बँकेच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना नेहमीच मी सतत संपर्कात असतो त्यांच्याशी नेणाऱ्या अडचणीला नेहमी मदतीला धावून जात असतो शेतकरी नेहमी माझ्या संपर्कात असतात जिल्हा बँकेच्या माध्यमातून सुद्धा आम्ही एक परवा खूप चांगली योजना शेतकऱ्यांच्या मुलींच्या लग्नासाठी दहा हजार रुपये मोफत द्यायचे आम्ही ते केल्या कारण शेतकरी जिल्हा बँकेला की जिल्हा बँक ही बँक आहे शेतकऱ्यांची बँक असताना शेतकऱ्यांच्या बँकेच्या सभासदांना काहीतरी लाभ द्यावा दृष्टीने आम्ही एका मुलीला एका वर्षी दहा हजार रुपये जर त्या शेतकऱ्यांना दोन मुले असो तीन मुलं असो प्रत्येक वर्षी जर लग्न होत गेले तर आम्ही काही निकष लावला नाही की त्यांना एकच मुलगी पाहिजे दोनच मुली पाहिजे त्या शेतकऱ्यांच्या असतील तेवढ्या मुलींना आम्ही प्रत्येक वर्षाला मात्र दहा दहा हजार रुपये द्यायचं नियोजन केलं आहे आमच्या जिल्हा बँक खूप स्ट्रॉंग आहे खूप चांगला नफा हा शेतकऱ्यांना कसा वाटता येईल हा आम्ही बघण्याचं धोरण आम्ही यावेळेला अनुभवलेलं आहे साहेब परत आणि लोक त्यांनी येऊन भरपूर प्रमाणात म्हणजे आम्हाला आधार दि, दिला त्याबद्दल त्यांचे मी प्रक तुमच्या व्यथा सांगितलं का शेतकऱ्यांचे औषध महागाई परत तुमचं हे औषधाचं प्रमाण गेल्या वर्षी औषध दोनशे रुपयाला मिळणार हे औषध जीएसटी मुळात चार चारशे पाच पाचशे रुपये डबल टेबल प्रमाण गेलं पण द्राक्षाचा दर आहे तिथंच आहे वेदनाचा दर आहे तिथंच आहे बेदण्याचा दर वाढायला तयार नाही द्राक्षाचा दर वाढायला तयार नाही पण खर्च ती उत्पादन खर्च वाढत गेला परत निसर्गाचा लहरीपणा याच्यामुळे शेतकऱ्यांचं अतिशय नुकसान हो, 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 हो होत आहे तरी थोडस गव्हर्नमेंटने गौ, लक्ष द्यावे असं विनंती करतो okay. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने शेतकऱ्यांसोबत आम्ही नेहमी आहोत असे अभिवचन बाळासाहेब फोनमोरे यांनी दिले यावेळी राष्ट्रवादीच्या तालुकाध्यक्ष वास्कर आप्पा शिंदे माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मण एकूण कैलास कोष्टी अशोक बडगर सहदेव कायपुरे बबन पाटील जिल्हा मध्यवर्ती बँकेचे शेती विकास अधिकारी संजय भोसले सर्जराव साबळे संतोष फोनवोरे राजेंद्र कोष्टी संजय कुमटेकर आदी शेतकरी उपस्थित होते याबरोबरच हे बातमीपत्र संपले पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात तोपर्यंत नमस्कार